कधी तुम्ही मिठावर आलं ठेवलं का? तर आज ठेवा. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आता सध्या हिवाळा चालू आहे आणि या हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात अशी थंडी पडते आणि थंडी पडल्यामुळे आपल्याला सर्दी, खोकला तसेच कफाचा त्रास बऱ्याच जणांना होतो आणि याच कफासाठी किंवा सर्दी खोकल्यासाठी आज मी रामबाण असा इलाज घेऊन आलेली आहे. म्हणजेच आज मी मिठावर आलं भाजून अशी एक भन्नाट रेसिपी घेऊन आलेली आहे की जी जर आपण रोज या सर्दीच्या दिवसामध्ये घेतलं तर आपली सर्दी, खोकला किंवा कफ जो आपल्याला कफाचा जास्तीत जास्त त्रास होतो ते अगदी कमी होईल. तर बघा, इथे आपल्याला कढई घ्यायची आहे आणि कढईमध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर ते मीठ गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर घालायचं आहे ते आलं. आता इथे जे आपण आलं वापरत आहोत ते आलं आपण आपल्या घरात किती व्यक्ती आहे आणि किती आपल्याला हे जी रेसिपी बनवत आहोत ती बनवायची आहे त्या हिशोबाने आलं आपण इथे कमी जास्त करू शकतो. तर जेवढं मी आलं घेतलेलं आहे तेवढ्या आल्याच्यासुद्धा भरपूर अशा गोळ्या इथे तयार होतात, म्हणून मी इथे एवढं आलं घेतलेलं आहे. हे आलं आपल्याला गरम मिठावर छान असं भाजून घ्यायचं आहे. हिवाळ्यामध्ये बऱ्याच जणांना एवढा खोकला होतो की तो खोकला पूर्ण हिवाळा संपतो तरी खोकला काही संपत नाही. कितीही डॉक्टरजवळ गेलं किंवा कितीही औषध आपण घेतले तरी खोकला कमी पडत नाही. पण आज जी मी ही रेसिपी दाखवते किंवा जी आज मी मिठावरच्या आल्याची जी गोळी बनवणार आहे ती गोळी जर तुम्ही रोज एक खाल्ली तर कितीही खोकला असो वा कितीही सर्दी असो तुमची सर्दी, खोकला, कफ पूर्णतः बसून जाईल. तर इथे बघा, आपण छान असं आलं भाजून घेत आहे. तर आता इथे आलं छान असं भाजून झालेलं आहे. आपण इथे डायरेक्ट पण आलं भाजू शकलो असतो, पण जर आपण मिठावर आलं भाजलं ना तर मिठाचे जे गुणधर्म आहे ते आल्यामध्ये जातात व त्याच्यामुळे आपली जी सर्दी आहे ते खूप अशी लवकर कमी पडते. म्हणजेच हे जे मिठावरचं आलं आहे ते असं औषधी गुणधर्म याच्यामध्ये येतात, म्हणून इथे आपल्याला आलं हे मिठावर भाजायचं आहे. आलं मिठावर छान असं भाजून झालेलं आहे. आता आपण हे जे आलं आहे ते काढून घेऊया. काढल्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे ते पॉट. पॉटमध्ये घालायच्या आधी आलं आपल्याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे. आता जे आलं आहे त्याचं आपल्याला साल काढायचे नाही, आपल्याला तसंच जे आलं आहे ते घ्यायचं आहे, कारण की सालामध्ये सुद्धा खूप असे औषधी गुणधर्म असतात, म्हणून आपल्याला आल्याचे साल काढायचे नाही. आता इथे बघू शकता मी इथे मिक्सरचं पॉट घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे जे आलं आहे ते पूर्ण घालून घेऊ. तर आता बघा, हे आलं जे आहे तुम्ही गोळे न बनवता जर असं मिठावर भाजून घेतलं आणि याचा जर एक तुकडा जरी खाल्ला ना तर आपल्याला जर सर्दी असेल, खोकला असेल किंवा जर कफ खूप झाला असेल तरी आपला तसाही आलं खाल्लं तरी कमी पडतो. तर इथे बघा, मी छान असं मिक्सरला हे आलं फिरून घेतलं आणि याची अशा प्रकारे पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपल्याला गॅसवर ठेवायची आहे कढई आणि कढईमध्ये सर्वात आधी घालून घ्यायचा आहे तो गूळ. आता इथे आपल्याला साखर वापरायची नाही, हे आपल्याला गूळच वापरायचा आहे, कारण तुम्हाला माहीतच आहे की आपण सर्दीमध्ये हळद व गूळ घेतो, कारण की गुळामध्ये सुद्धा खूप असे औषधी गुणधर्म असतात, म्हणून आपण गुळाचा इथे वापर करत आहोत. गूळ आपल्याला छान असा मेल्ट होऊ द्यायचा आहे. गूळ इथे मेल्ट झाला की आता याच्यामध्ये आपण जे आल्याची पेस्ट करून घेतलेली होती ती आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे.
मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका, जेणेकरून की माझ्या लक्षात येईल की माझा हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे. तसंच तुम्ही जर माझा व्हिडिओ खरंच पाहत असाल तर तुम्ही एक लाईक, एक शेअर व एक सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आता इथे बघू शकता आपण जे गूळ होता त्या गूळ मेल्ट झाल्यानंतर याच्यामध्ये आपण हे जे आल्याची पेस्ट आहे ती घालून घेतलेली आहे आणि आपल्याला अशा प्रकारे गूळ व आल्याची पेस्ट हे अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि याला छान असं पाखावर येऊ द्यायचं आहे. तर बघू शकता अगदी 5 मिनिटात हे छान असं पाखावर येतं. आजचा जो व्हिडिओ आहे हा खूपच महत्त्वाचा ठरणार आहे, म्हणून जर तुम्हाला थोडा जरी हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करायलासुद्धा विसरू नका. आणि इथे बघू शकता आपला जो एक प्रकारचा आल्याच्या लाडवाचं जे सारण आहे ते थोडंफार होत आलेलं आहे. आपल्याला छान असं घट्टसर म्हणजे छान असं पाकावर येऊ द्यायचं आहे. हिवाळ्यामध्ये काय होतं की घरोघरी सर्दी, खोकला, ताप तसंच कफाचा त्रास होतो आणि त्याच्यामुळे आपण जेव्हाही आपल्या मुलांना म्हटलं की थोडं आलं खा किंवा जर आपण आलं किसून त्याच्यात हळद व गूळ टाकून जर दिलं तर मुलं खायला नकार करतात किंवा नकार देतात. तेव्हा आपण जर अशा प्रकारची गोळी आपल्या घरी बनवून ठेवली आणि मुलांना जर दिली ना तर मुलं नक्कीच आवडीनं खातात, कारण की हे गोळी खूप अशी चवीला चविष्ट बनते, थोडीफार तिखट बनते पण तरीही मुलं खातात. म्हणून अशा प्रकारची गोळी तुमच्याकडे नक्की एकदा बनवून घ्या. मी एक महिन्याआधी कधी मिठावर पोहे टाकले का हा व्हिडिओ अपलोड केलेला होता आणि त्या व्हिडिओला तुमचा भरपूर असा प्रतिसाद मिळाला. आज त्या व्हिडिओवर पूर्णतः 80,000 व्ह्यूज कंप्लीट झालेले आहे आणि तो व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा ठरलेला आहे, कारण की ज्यांनाही ॲसिडिटी होते किंवा ज्यांनाही तेलकट असं खाणं बिलकुलच जमत नाही त्यांच्यासाठी आपण मिठावर पोहे मुरमुरे भाजून छान असा चिवडा बनवलेला आहे. आणि जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल आणि तो व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कारण की खूप महत्त्वाचा असा तो व्हिडिओ ठरलेला आहे आणि त्याला भरपूर तुम्ही प्रतिसादसुद्धा दिले आहे, म्हणून तुमचे खूप खूप असे धन्यवाद. आणि इथे बघू शकता आपला जो पाक आहे तो छान असा झालेला आहे किंवा जे आपण सारण लाडवाचं जे सारण बनवत आहोत ते सारण छान असं इथं घट्ट आलेलं आहे आणि या स्टेजवर आपल्याला गॅस करायचा आहे तो बंद. आता आपल्याला इथे एक प्लेट घ्यायची आहे आणि या प्लेटमध्ये हे जे सारण आहे ते पूर्णतः काढून घ्यायचं आहे. हे सारण काढल्यानंतर आपल्याला सारण छान असं थंड होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच याच्या गोळ्या बनवायच्या आहे. तुम्ही याच्या आधी अशा प्रकारच्या पाकातल्या गोळ्या कधी बनवल्या का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. किंवा थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही अशा प्रकारचा आणखी काही औषधी बनवून ठेवता का ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता पूर्णतः सारण मी एका प्लेटमध्ये काढलेलं आहे आणि हे सारण आपल्याला पूर्णतः असं थंड होऊ द्यायचं आहे. तर बघू शकता खूप असं गरम आहे म्हणून याला 5 ते 10 मिनिटं आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला याच्या छान अशा गोळ्या बांधता येईल. कारण की गरम गरम आहे आणि गरम याच्यात आपण गोळ्या बनवू नाही शकत, म्हणून याला थंड होऊ देणं खूप आवश्यक आहे. आपण इथे 10 मिनिटं याला रेस्टसाठी सोडून देऊया. आणि इथे बघा 10 मिनिटं पूर्ण झालेले आहे आणि आपलं जे सारण आहे ते छान असं कडक आलेलं आहे आणि असंच कडक आपल्याला सारण हवं आहे. आता याच्या आपण जशा हव्या तशा छोट्या छोट्या गोळ्या बांधून घेऊया. तुम्हाला असे हव्या असेल मोठ्या बांधा, लहान हव्या असेल लहान बांधा. अशा छान अशा छोट्या छोट्या गोळ्या इथे आपण बांधून घेऊया. हिवाळा आला की आपल्याकडे एकदा अशा प्रकारच्या गोळ्या आपण जर बनवून ठेवल्या तर हिवाळा संपेपर्यंत किंवा वर्षभरही आपण ह्या गोळ्याचा यूज करू शकतो. कारण की सर्दी खोकला असं नाही की हिवाळ्यातच होते, जसं जसं वातावरण बदलतं तसं तसं सर्दी खोकला होतो किंवा कफही होतो. कारण की वातावरण चेंज झालं की जो हा त्रास असतो तो सर्वांनाच होतो. म्हणून आपण अशा प्रकारच्या गोळ्या आपल्याकडे वर्षभरसुद्धा बनवून ठेवू शकतो. तर इथे बघा, मी अशा छोट्या छोट्या अशा गोळ्या बनवून ठेवलेल्या आहे. आता ह्या गोळ्या चवीला खूप अशा चविष्ट बनतात, थोड्या तिखट बनते पण तरी काही हरकत नाही. आपण कडू औषध घेतल्यापेक्षा हे जी गोळी आहे ही नक्कीच खाऊ शकतो. तर नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. धन्यवाद.